हां बाळ, तुझं नाव कसं सांगितलं रे?
विश्वजित संजय गिंगे करड्या.
करड्या. बरं बरं बरं. तुझ्याकडं आमच्याकडून हायटेक ॲग्रो डिस्ट्रीब्युटर कंपनीचं तुला मिल्क मॅजिक म्हणून पशुखाद्य दिले.
हं.
गेले किती दिवस वापरतोस तू?
दोन तीन आठवडे झाले.
दोन तीन आठवडे झाले. तर त्या दु दुधाच्या संदर्भात तुला जशी माहिती विचारायची, बाकीच्या पशु उत्प उत्पादकासनी ती माहिती द्यायची आहे, तर त्याचं रिझल्ट किंवा रिपोर्ट तुझ्या भाषेत जरा सांगायचा आहे. जरा सांग, तू सांग बघू.
सांगतो.
सांग बरं. तुझ्याकडे जनावरं किती आहेत आणि गाईला म्हशी वापरतो का म्हशीला वापरतोस?
गाईला वापरतो मी.
गाईत. आता का दुधाच्या गाई किती तुझ्याकडे आहेत?
चार आहेत.
ज्या गाईसनी पशुखाद्य देतोस त्या गाई चार आहेत.
हं.
आता त्या चार गाई गेले किती दिवस किती पोती घातली आतापर्यंत?
आत्तापर्यंत तीन की चार घातले.
चार पोती घातलीस. बरं, बाकीचा ज्या आहेत आहे बाकीच्या गोळी एवढीच गोळी घातलीस का जास्त घातलीस?
नाही नाही, तेवढीच गोळी घातल्या, बाकीच्या गोळी.
ते तेवढीच गोळी घातलीस. आता तुला मला फक्त काय, आता तुझी चार जनावरं आहेत, साधारण एका जनावराला सकाळी किती दूध वाढते गाईला आणि संध्याकाळी किती दूध वाढते?
सातशे आठशे मिली वाटते दूध.
सातशे ते आठशे मिली, आठशे मिली वाढते. मग आठशे, सातशे, आठशे म्हणजे सकाळी एक सकाळ संध्याकाळ म्हणून दीड लिटर दूध वाढते एका गाईला.
होय.
चार जनावरांचं तुझं किती दूध जातं आहे?
छत्तीस लिटर जाते.
छत्तीस लिटर. पहिलं किती जायचं?
बत्तीस एकतीस लिटर जाईल.
तीस बत्तीस एकतीस लिटर जायचं.
होय.
एक सहा लिटरचं दुला दुधाला वाढ आहे.
होय.
आता फॅट किती वाढलं तुझं? किती पॉईंट वाढलं? पहिलं किती फॅट होतं आणि आत्ता किती फॅट आहे?
पहिलं चार दोन फॅट होतं आणि एस एन एफ आठ तीन होता.
हां, आत्ता किती फॅट झाले आणि एस एन एफ किती झाले?
आता चार पाच फॅट लागते आणि आठ आठ एस एन एफ लागते.
म्हणजे फॅटमध्ये तीन पॉईंटचा आणि एस एम एफमध्ये पाच पॉईंटचा फरक वाढला आहे.
होय.
आता पहिल्या दुधाचा की नाही दर काय बसत आणि आत्ता दर काय बसतो आहे?
पहिला आधी दुधाचा दर बसता बत्तीस एकतीसनं बसता, आता छत्तीस सदतीसपर्यंत बसतोय दर.
छत्तीस सत्तीस बर बसतो आहे. बरं बरं. मग आता ते एकंदरीत हे पशु बरं, आता ते खाल्ल्यानंतर ज म्हस रवत करते म्हणा आणि चांगली करते, पहिल्यापेक्षा चांगली रवत होती.
रवत बिवत चांगली होत्या.
हां, आणि
आणि पाणी प्या आधी कसं ह्या गारट्याला पाणी कमी पिते, आता पाणी बिणी पिऊन अशा निवांत असते गाई बसतात.
हां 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 बरं. आता ते आता तुझ्या अजून हे गाभाला जाय नाहीत ना, गाभाला जायच्या बाकीच्या गोळीमुळे तक्रार असते. आता हे आमचं म्हणणं आहे की आमच्यामुळं गाभाला जायची तक्रार येत नाही. आता कधी नंतर बघता येईल, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
मग तसं काय तुला चिन्ह दिसतंय काय?
नाही नाही.
हां, अगदीच. बरं बरं. एकंदरीत तुझं पशुखाद्याचं जे आपण गाईला दुसरं घाल घालतो आहे आणि आम्ही घेतल्यामुळं पशुखाद्याचा खर्च बाहेर जातो आहे असं आमचं मत आहे.
हं.
तुझं मत काय?
नाही नाही, पशुखाद्य बाहेर जाण्याच्या कामात नाही. आधी आम्ही जी गोळी घालतो त्या गोळीमध्ये आम्हाला म्हणजे ती गाय आम्हाला त्या पशुखाद्यामध्ये वाढ नव्हती.
हां.
आता हे तुमचं घालवलं त्यापासून ती गाय आम्हाला म्हणजे त्या पशुखाद्यामध्ये आम्हाला ते द दरात ते आम्हाला गाय देते.
म्हणजे पशुखाद्याचा खर्च आहे की नाही, ह्यो वाढीव दूध फॅट एस एन एफ ह्याच्यातनं बाहेर पडतो असं असं तुला म्हणायचं आहे काय?
हां, पडतोय. हां, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? मग त्यामुळे ह्या ह्या ह्याच्याबद्दल की नाही पशु उत्पादकासने काय गाय गाय पालकासने तुझं काय सल्ला आहे, मत आहे? फक्त तुझं जर्सी गाय येत आहे तर गाय गाय उत्पादक गोटवाल्यासने तुझं काय मत सांग बघू.
होय. गाय म्हणजे ही एकदा गोळी वापरून बघायला पाहिजे, त्याशिवाय कळणार नाही की उगाच म्हणताय की गोळीला काय हे नाही ते नाही.
हं, हं. हं.
एकदा वापरून बघितल्याशिवाय बी काय कळत नाही गोळी.
मग तुला वाप तुला रिझल्ट आलाय म्हण, मग त्यांनी वापरावं असं मत तुझं मत आहे का नाही?
आम्हाला रिझल्ट आला गोळीचा. होय, आहे की.
आणि बघ वापरून बघितल्याशिवाय काय कळणार नाही असं मत आहे ना?
होय. होय.
मग त्यामुळं बरं बरं हे हेच तुला विचारायचं होतं एकंदरीत गोळीचा रिपोर्टबद्दल.
गोळी चांगली एक नंबर आहे. म्हणजे आम्ही घातल्यापासून आम्हाला गोळीचा रिझल्ट एक नंबर कळाला.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे, thank. तुझं फो नाव पूर्ण सांग आणि फोन नंबर सांग बघू.
विश्वजित संजय हिंगे, करड्या, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो चार.
Okay okay, thank you thank you thank you.